Hello friends, welcome back to my channel. तर आज आपण मूग डाळ breadsticks कशा बनवायच्या हे बघणार आहोत. एकदम झटपट 10 मिनिटात अशी होणारी ही रेसिपी आहे. लहान मुलांच्या tiffin बॉक्सला द्यायला एकदम छान बेस्ट अशी ही डिश आहे. तर ती आता आपण कशी बनवायची ते बघूयात. इथे मी मुगाची डाळ एक 4-5 तास भिजवून घेतलेली आहे आणि ती आता मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर ती मी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये काढून घेते. तर आता या डाळीमध्ये मी हे आलं घालून घेते आणि मी एकच मिरी घालणार आहे, कारण आपण ना लहान मुलांच्या tiffin साठी ही रेसिपी बनवतोय, तर लहान मुलांच्या हिशोबानेच आपण त्याच्यामध्ये तिखट कमी जास्त करणार आहे. तर आता हे मी मिक्सरला बारीक करून घेते. तर इथे मी छान याची फाईन अशी पेस्ट बनवून घेतलेली आहे. मी ते बारीक करताना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड केलं होतं. आता मी हे एका बाउलमध्ये काढून घेते. तर असे हे आपले इथे बॅटर तयार झालेले आहे. मी याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून घेतलं. आता मी याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालते, थोडीशी हळद ॲड करते. मी थोडासा ओवा घालते याच्यामध्ये, म्हणजे हे पचनास हलकं असं होऊन जाईल. मस्त healthy असा हा पदार्थ बनतो. आणि यामध्ये मी किसलेलं गाजर घालत आहे. आता तुम्ही अजून कोणत्याही छोट्या छोट्या बारीक चॉप करून याच्यामध्ये भाज्या ॲड करू शकता, जेणेकरून त्या लहान मुलांच्या खाण्यात येतील. बघा, असे हे छान आपले बॅटर तयार झालेले आहे. तर इथे मी आता हा bread घेतलाय आणि मी या bread ला अशा प्रकारे कट करून घेते. याला मी असं याच्या उभ्या स्लाइस करतेय. तुम्हाला जसा हवा असेल तसा तुम्ही याचा शेप देऊ शकता. बघा, असे मी इथं या स्लाइस करून घेतलेल्या आहेत उभ्या. असं आपण मुलांना ना वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये दिल्यानंतर मुलंसुद्धा खूप आवडीने खातात. आता मी या स्लाइस एक एक करून या बॅटरमध्ये डीप करून घेते. आणि इकडे मी गॅसवर पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी आता या एक एक फ्राय करून घेत आहे. बघा, तर आता अशा प्रकारे मी बाकी सर्व स्लाइस या फ्राय करून घेते. तर आता या एका साईडने छान फ्राय झाल्यात, त्या मी पलटी मारून घेते. बघा, तुम्ही लो फ्लेमवरतीच याला फ्राय करा, म्हणजे या छान फ्राय होतील.
तर बघा, अशा या मस्त अशा क्रिस्पी स्टिक्स इथे मी फ्राय करून घेतल्यात. लो फ्लेमवरतीच मी फ्राय केलेले आहेत. आता मी याला काढून घेते. तर अशा या आपल्या इथे ब्रेडपासून मूग डाळ स्टिक्स तयार झालेल्या आहेत आणि पटकन 10 मिनिटात अशी ही रेसिपी बनवून तयार होते. लहान मुलांच्या tiffin मध्ये देण्यासाठी एकदम छान असा हा पदार्थ आहे, एकदम क्रिस्पी असा बनतो. हे बघा, एकदम healthy डिश आहे. तर तुम्ही ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.